नमस्कार काका.
नमस्कार.
मी Kishor Dhule, Indian crop culture या कंपनीचा प्रतिनिधी.
हं.
तर आपलं नाव सांगा.
Sanjay Chandra Bharsakade,
आपलं नाव, आपलं गाव सांगा.
Kodri,
गाव कोदरी, तालुका जिल्हा बुलढाणा.
संग्रामपूर, बुलढाणा.
तर आपण याच्यामध्ये 90 आणि 60 या दोन प्रोडक्टचा आपण उपयोग केलेला आहे आणि सोबत आपलं जे इंडियन Crop Culture कंपनीचं स्टार प्लस जे आहे, तर हे आपण त्यांचं बायोमध्ये जे प्रोडक्ट आहे तर हे वापरलेलं आहे.
हा हा. स्टार प्लस मारलं. हो.
तर याचा तुम्हाला काय रिझल्ट वाटला समजा असा?
रिझल्ट चांगला भेटला आपल्या ह्याचा. पहिले थोडं होती पराठी, आता कवळी पडत चालली.
हां हां.
आता धीरे धीरे रिझल्ट समजून आली.
आणि याच्यावर रस्सी किडीचा प्रभाव तुम्हाला कसा काय वाटला समजा?
एकदम कमी आहे, काहीच नाही आहे.
हां हां. आणि अळीचा प्रभाव?
अडी नाहीच आहे.
हां हां.
हं.
तर तुम्ही बघू शकता याच्यावर आपली मित्रकीड पण अजून मेलेली नाही.
नाही नाही.
हां हां.
हं.
तर हा एक फार मोठा पॉईंट आहे याच्यामध्ये. तसेच आपल्याला याच्यावर सकिंग पेस्टचा पण प्रादुर्भाव फार कमी दिसत आहे आणि अळीचा इथं प्रादुर्भाव फार कमी प्रमाणात म्हणजे नाही नसं दिसल्या नाही सारखा दिसत आहे. तर आपल्याला हे 90, 60 आणि स्टार प्लस वापरून कसं वाटायला समजा आज?
चांगलं वाटून राहिलं.
हां हां. तर आणखी आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
मी आणि जेवढे शेतकरी त्यांनी की बा हे पाहून अधिक काही आपण फसवणूक नाही काही, त्यांनीच मारावं हे अधिक
हां हां हां.
त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे, जैविक आहे.
हां हां. बरोबर आहे.
हं.
तर आपण इथं बघू शकता आता स्टार प्लसमुळे फुलपात्यांची संख्या पण जास्त लागलेली आहे, तर माल पण कव्हर होत चाललेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.